जत येथील लिंगायत धर्मगुरूंना दमदाटी शिबीगाळ मिरजेत निषेध व्यक्त भाजपला मतदान नाही लिंगायत समाजाचा इशारा काले काल येथील लिंगायत समाजाचे धर्मगुरु यांच्यावर काल जत येथील ककमरी या गावामध्ये गेले असता भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर दमदाटी करण्याचा प्रयत्न करून शिबीगाळ केली या प्रकरणी आज मिरजेतील समस्त लिंगायत समाज यांच्याकडून पोलिसांना या भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आलं आहे यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना लिंगायत समाजाचे विराज कोकणे म्हणाले की लिंगायत समाजाला कमी लेखण्याचा प्रयत्न या लोकांच्याकडून होत असून काल जी काल काय गोष्ट घडली आहे ती समाजाच्या दृष्टीने अत्यंत निषेधार्थ आहे आमचा समाज लिंगायत समाजात शांतताप्रिय असून व्यापार शेती करत असताना राजकारणाकडे डोळे झाक करत असताना आणि हेच आमच्या गुरु आम्हाला शिकवत देत असतात बसवेश्वर महाराज यांनी ही शिकवण दिलेली असताना जर काही या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अशी गोष्ट केलेल्या आहेत त्यांचा आम्ही मिरज तालुका लिंगायत समाज समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करत या भाजपच्या कार्यकर्त्यांवर येत्या दोन तीन दिवसात कडक कारवाई करावी अन्यथा सांगली जिल्ह्यातला लिंगायत समाज काय आहे हे, हे दाखवून देऊ निवडणुकीच्या काळात कुठेही जाती जातीत जाती भांडण लावण्याचा जा प्रकार केला तर भाजपच्या विरोधात समस्त लिंगायत समाज सांगली जिल्ह्यात विरोधात मतदान करेल असा इशारा समस्त लिंगायत समाजाने दिला आहे सांगली जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजावर आणि विशेष करून लिंगायत समाज हा शांतता प्रिय समाज असताना भाजपच्या गुंड लोकांनी मनमोराल वाटेल तस शब्द वापरून या समाजाचा अपमान केलेला आहे या सगळ्या गोष्टीचा सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि लिंगायत समाज जो निर्णय घेईल त्याच्या पाठीची संपूर्ण सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी राहील आणि त्याचा तीव्र शब्दात रस्त्यावर उतरून आम्ही निषेध करायला पाठ्यामध्ये येतो आहोत काल जतमध्ये आमचे लिंगायत समाजाचे एका पीठाचे धर्मगुरू खाजगी भेटीसाठी आणि त्याच पद्धतीनं प्रबोधनासाठी ककमरी या गावी बाकीच्या गावात गेलेले असताना भाजपचे काही पदाधिकारी यांनी त्यांना रोखून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला शिवीगाळी केली त्याच पद्धतीनं दमदाटी केली गेली राजकीय वैरत्व हे कार्यकर्त्यामध्ये आणि नेत्यामध्ये असलं तर चालतं पण काही कारण नसताना आणि कोणत्याही प्रकारचा राजकीय त्यांचा भाग नसताना या लोकांनी मुद्दा म्हणून लिंगायत समाजाला टार्गेट करायचं ठरवलेलं असं दिसते कारण जतमध्ये गेल्या चार दिवसापासून अशा अनेक घटना घडत आहेत या लिंगायत समाजाला कमी लेखण्याचा प्रयत्न या लोकांच्याकडून होतोय आणि आज जी काय गोष्ट घडलेली आहे ती अत्यंत समाजाच्या दृष्टीनं अत्यंत निषेधार्थ आहे आमचा समाज लिंगायत समाजात शांतताप्रिय व सोषिक आहे व्यापाऱ्यांनी शेती करत असताना राजकारणाकडे डोळे झाग करत असताना कर आणि हेच गुरु आम्हाला शिकवून देत असताना बसवेश्वरांनी हीच शिकवण दिलेली असताना जर काही या भाजपच्या कार्यकर्त्यांनी जर काही अशी गोष्टी केलेल्या आहेत केलेल्या आहेत त्यांचा आम्ही मिरज तालुका लिंगायत समाज समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं निषेध करतोय त्याच पद्धतीनं ते जे कोण लोक आहेत या लोकांच्यावर या येत्या दोन ते तीन दिवसात कडकच्या कडक कारवाई करावी आणि जर कडक कारवाई नाही केली तर सांगली जिल्ह्यातला लिंगायत समाज काय आहे हे एकदा या पो प्रशासनाला सुद्धा दाखवून द्यायची वेळ येईल असं मला वाटतंय तरी मला प्रशासनास विनंती आहे की या निवडणुकीच्या काळात कुठेही जाती तेड न वाढवता न तेड वाढवायचा नसेल तर हे जे कोणी हे आरोप आहेत यांच्यावर त्वरित कारवाई करावी व त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करून याचा आम्ही निषेध करतो आहे आणि जर कारवाई नाही झाली तर या भाजपच्या विरोधात आमचा समस्त लिंगायत समाज सांगली जिल्ह्यात या भाजपच्या विरोधात मतदान करेल एवढंच तुम्हाला सांगतो या बाबतीत आम्हाला एकच सांगायचं आहे आम्हाला कुठलाही वैरवत्व नको आहे जाती जातीमध्ये वाद नको आहे धर्मामध्ये वाद नको आहे पण जर काही राजकीय द्वेषाने जर काही गोष्टी घडत असतील तर त्याला जशा तसं उत्तर देऊन येतील एवढंच बोलतो म्हणकर माने मिरज रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल पेक्षा संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे